नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तारखेवरून वार शोधणे. एखादी तारीख तुम्हाला दिलेली असते आणि त्या तारखेवरून तुम्हाला वार काढायचा आहे. हा वार आपल्याला काढत असताना बेसिक काही माहिती असणं गरजेचं आहे, ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तारखेवरून वार काढायचा असेल तर तुम्हाला काय काय माहिती असलं पाहिजे ते लक्षात घ्या. आपल्या स्क्रीनवरती दिसतंय की तारखेवरून जर वार तुम्हाला काढायचा असेल तर आपल्याला शतकाचे कोड माहिती असायला पाहिजे. म्हणजे कोणत्या वर्षातला वार काढायचा आहे, कोणत्या शतकातला वार काढायचा आहे ते आपल्याला शतक माहिती असलं पाहिजे. तर शतकाचे कोड आहेत, इसवी सन सोळाशे जर आलं तर शून्य कोड वापरा, सतराशे आलं तर पाच वापरा, अठराशे आलं तर तीन, एकोणीसशे आलं तर एक आणि दोन हजार आलं तर झिरो हा कोड आपल्याला वापरायचा आहे. त्यानंतर आहेत वाराचे कोड. जेव्हा हे आपण सगळं गणित सोडणार तेव्हा वाराचे पण कोड आहेत. शून्य आला तर रविवार समजा, एक आला तर सोमवार, दोन आला तर मंगळवार, तीन आला तर बुधवार, चार आला तर गुरुवार, पाच आला तर शुक्रवार आणि सहा आला तर शनिवार. सूत्र बेसिक समजून घ्या. पहिल्यांदा वापरायचा आहे शतकाचा कोड, त्यानंतर पूर्ण वर्ष खाली पूर्ण वर्ष भागिले चार आणि त्यानंतर महिन्यातील असणारे अधिकचे दिवस. या प्रकारे आपल्याला तिथे वापर करायचा आहे. <clears throat> एक एक किमती टाकायच्या आणि त्याला सोडवायचं. असा हा असणारा भाग आहे. हा भाग आपण जो काही आहे हा भाग पाहू. आणि बघा हा भाग जो काही आहे हा भाग आपल्याला बघायचा आहे. पुढचा जो काही प्रश्न आहे या प्रश्नामध्ये आपण तो भाग सोडवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. बघ इथं समजा तुम्हाला प्रश्न दिलेला आहे की पंचवीस मार्च दोन हजार नऊ रोजी कोणता वार असेल, कोणता वार असेल, आठवड्याचा कोणता वार असेल असं तुम्हाला सांगितलं. आता शतकाचा कोड वापरायचा आहे. हे शतक आहे दोन हजारचं म्हणून कोड वापरला झिरो अधिक कंप्लीट वर्ष पूर्ण वर्ष आठ झालेले, नववं वर्ष सुरू आहे म्हणून पूर्ण वर्ष आठ, आठला चार न भाग दिला तर दोन, लीप वर्ष त्यामध्ये किती आहे तर दोन. त्यानंतर महिन्यातील अधिकचे दिवस, जानेवारी एकतीस दिवसाचा महिना आहे, एकतीस लिहायचे तर एकतीस लिहा, नाहीतर अठ्ठावीस काढून टाका, तिथे लिहा तीन.
फेब्रुवारी अठ्ठावीस तारखेचा आहे म्हणून झिरो आणि मार्चमध्ये किती तारीख काढायची आपल्याला पंचवीस. हा जानेवारी आहे, हा फेब्रुवारी आहे आणि हा मार्च आहे. बाकी जशाला तसे. आठ आणि दोन दहा अधिक पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, सातच्या पाड्यात येतो सोडून द्या, दहा झाले, बाकी उरला आपल्याकडे तीन. जर बाकी आपल्याकडे तीन उरला, कारण सातच्या पाड्यातली संख्या सोडून द्या, कारण सात म्हणल्यावर तेच तेच वार रिपीट होणार आहे, म्हणून रविवारसाठी आपल्याकडे काय कोड असतो झिरो, किंवा झिरो आला तर रविवार, एक आला तर सोमवार, दोन आला तर मंगळवार आणि तीन आला तर आपल्याला वार असतो बुधवार. तर आपलं उत्तर यायला पाहिजे होतं बुधवार. या पर्यायानुसार आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. ठीक आहे, तर याचं उत्तर लिहून घ्या बुधवार. व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा वार कोणता? ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला पाठवून द्या. ठीक आहे, धन्यवाद.